वहिवाट रस्त्याच्या मागणीसाठी तहसील कार्यालय हदगाव येथे शेतकऱ्याचे आत्मदहन. हदगाव तहसील कार्यालयातील शिपायाच्या सतर्कतेमुळे आत्मदहन करते वाचले. हदगाव येथील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय हदगाव येथे आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. बालाजी गुणाजी डुरके, दत्तानारायण डुरके, गणपत केदुजी डुरके, लक्ष्मीबाई माधवराव डुरके, मंगेश गणपतराव डुरके, शिवाजी गणपतराव डुरके हे सर्व हदगाव येथील रहिवासी असून शेतजमीन मौजे हदगाव, जिल्हा नांदेड येथे सर्वे नंबर एकाहत्तर ऑब्लिक पाच, एकाहत्तर ऑब्लिक सहा, एकाहत्तर ऑब्लिक नऊ, एकाहत्तर ऑब्लिक दहा व त्रेसष्ट ऑब्लिक चार हदगाव येथे उमरखेड राष्ट्रीय महामार्गापासून पश्चिमेस शेत सर्वे नंबर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरच्या बांधावरून एकाहत्तर बहात्तरच्या बांधावरून पुढे अर्जदाराच्या शेतामध्ये वहिती करण्यासाठी वहिवाट रस्ता काही शेतकऱ्यांनी बंद केल्यामुळे आज मोदी हदगाव येथील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयामध्ये अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र तहसील कार्यालयातील शिपायामुळे आत्मदहनकर्त्यांची आगीची पेटी हिसकावून घेतल्यामुळे आत्मदहनकर्ते वाचले. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी भगवान कदम, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड, हदगाव.
तर माझा परिचय आहे मंगेश गणपतराव डुके. मी हदगाव येथील शेतकरी असून मागील दोन वर्षापासून प्रशासनाकडे रस्ता अडवल्या प्र अडवल्यामुळे अर्ज केला होता, पण प्रशासन वेळोवेळी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देत आहेत, तारखा देत आहेत. दोन शासन निर्णय होऊन सुद्धा आम्हाला अद्याप रस्ता मिळालेला नाही. दोन वर्षाचं आमचं आर्थिक नुकसान झालेलं आहे, पण शासन आमच्याकडे कुठलीही दखल घेत नाही. त्याचप्रमाणे जे मंडळ अधिकारी साहेब आहेत त्यांना आम्ही विचारणा केली असता अ, उर्मट भाषा आणि अ, उडवाउडवीचे उत्तर देण्यात येत आहेत. व्यवस्थित एका प्रशासकीय अधिकाऱ्याला आम जनतेशी कसं वागावं, कसं बोलावं याचं सुद्धा त्यांना भान नाही. ते घरच्या एखाद्या घरगड्याप्रमाणे वागणूक देत आहेत. ते आहेत त्यांनी असे उडवाउडवीचे उत्तर दिलेले आहेत. आज आम्ही इथं आत्मदान करण्यासाठी आल्यानंतर प्रशासन आम्हाला तारखांची खेळ दाखवत आहेत. तर प्रशासनाने योग्य ती कारवाई करून आम्हाला लवकरात लवकर रस्ता मोकळा करून देण्यात यावा. आणि
पोलीस प्रशासनाला आपण कळवलं होतं, पोलीस प्रशासनाचं या ठिकाणी सहकार्य होतं का आत्मदहन करते वेळेस?
पोलीस प्रशासन वेळेवर आले, पण इथले तहसीलला आम्ही जे निवेदन दिलं होतं, तारीख दिली होती, त्याप्रमाणे प्रशासनाचा कोणताही अधिकारी इथं हजर नव्हता. नंतर जेव्हा आरडाओरड झाली, आम्ही आत्मदहन करायला सुरुवात केल्यानंतर पळापळ झाली आणि मग अ, आम्हाला तारखा देतो, असं करतो, याला फोन करतो, असे उत्तर पुन्हा मिळाली. पण दोन वर्षापासून आम्हाला रस्त्याचा अद्याप जर शेतकऱ्यांची शेतकऱ्यांविषयी वेळोवेळी वेगवेगळे निर्णय जी आर निघत आहेत, पण शासन पातळीवर कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी होत नाही.
बाबा.
आज आत्मदहन केल्यानंतर त्यांनी आम्हाला एक तारीख दिलेली आहे तीस बारा. या तारखेला जर त्यांनी रस्ता खुला करून दिला, शासन नियमाप्रमाणे आम्हाला पूर्ण रस्ता मोकळा करून दिला तर ठीक आहे, नाहीतर याच्यानंतर आ- यावेळेस तरी त्यांनी धरपकड केली, परंतु याच्यानंतर आम्ही जेवढे पाच सहा जण आहोत ते सगळे आमच्या जीवाचं बरं वाईट करू आणि त्याचं पूर्ण प्रशासन जबाबदार राहील, तहसील प्रशासन याची जबाबदारी त्यांच्यावर राहील.